आता आपण आलो आहो विठ्ठल मंदिर वार्ड चंद्रपूर येथे श्री विठ्ठल मंदिर देवस्थानात. आता आपण श्री विठ्ठल भगवंताचे एक भजन ऐकूया.
आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. गर्दी झाली भारी या चंद्रभागे तीरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. टाळ मृदुंगाचा निनाद भजनाचा, दरबारी घुमतो आवाज कीर्तनाचा. अरे राम कृष्ण हरी तो वासुदेव हरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. गर्दी झाली भारी या चंद्रभागे तीरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. भक्तांना पावसी संकटी धावसी, निर्गुण निराकार तू दिनाला तारीशी. पांडुरंग हरी तू सावळा मुरारी, पांडुरंग हरी तू सावळा मुरारी. अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. गर्दी झाली भारी या चंद्रभागे तीरी, अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. विश्वाचा हा पसारा निर्मिला तूच सारा, तुझ्याच त्या राऊळी मिथ्याच नाही थारा. या दिनेशाला तारी ऐसी लीला तुझी न्यारी, या दिनेशाला तारी ऐसी लीला तुझी न्यारी. अवघी दुमदुमली पंढरी, अवघी दुमदुमली पंढरी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. भक्तीची आवड धरुणी मणी बघाया विठ्ठल आणि रुक्मिणी. गर्दी.